शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैरे येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम व विद्यार्थ्यांनी बनविलेल्या रोपवाटिका कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा खैरे येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम सादर करण्यात आला होता. जिल्हा परिषद शाळा खैरे येथे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा पॉप्युलर फर्स्ट अँटॉस प्रयास फाउंडेशनकडून शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिली तसेच इतर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. खैरे शाळेतील शिक्षिका भोईर मॅडम व सहशिक्षक मडके सर हे मुलांच्या बाबतीत नेहमी अग्रेसर असून मागच्या वर्षी यज्ञा दिनेश विशे या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश संपादन केले होते. त्यानंतर आत्ताच झालेल्या आषाढी एकादशी निमित्ताने मुलांना चांगल्या प्रकारे आषाढी एकादशीचे महत्त्व पटवून देऊन पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामस्थ सुद्धा सहभागी झाले होते. तसेच आत्ता विद्यार्थ्यांच्या सहकार्याने रोपवाटिका तयार होत आहेत. एक उत्पादक उपक्रम तुळस, जास्वंद, अल्वेरा, गुलाब, पगार, जाई, जुई, शेवंती, कपाशी अशा फुलझाडांची व औषधी वनस्पतींची लागवड करून खैरे शाळेत तयार केलेल्या रोपवाटिकामध्ये पिशव्यामध्ये 300 झाडांची केली निर्मिती. फांद्या व बियाण्यांच्या माध्यमातून रोपवाटिका तयार करण्यात आली. इयत्ता पहिली ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागातून व सौ विजया भोईर मॅडम व श्री संतोष मडके सर यांच्या मार्गदर्शनातून साकारली रोपवाटिका. अशा प्रकारे चांगले असे उपक्रम राबवत असल्यामुळे खैरे ग्रामस्थांच्या वतीने शिक्षकांचे अभिनंदन करण्यात येत आहे.